गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं 15 वर्षाखालील गटासाठी फुटबॉल स्पर्धा आयोजित केल्या आहेत. 28 डिसेंबर रोजी स्पर्धेला सुरुवात होईल. 2 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत गडहिंग्लजसह सोलापूर, मिरज, बेळगाव इथले संघ सहभागी होणार आहेत. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं आंतर अकादमी फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. 15 वर्षाखालील गटासाठी ही स्पर्धा आहे. 28 आणि 29 डिसेंबर दरम्यान ही स्पर्धा होईल. सोलापूर, बेळगाव, कुडाळ, मिरज आणि गडहिंग्लजचे संघ या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. सर्व संघांची 2 गटात विभागणी होईल. साखळी पद्धतीनं पहिला टप्पा पार पडेल. त्यानंतर प्रत्येक गटातील 2 संघ उपांत्य फेरीसाठी पात्र ठरतील. 29 डिसेंबर रोजी उपांत्य फेरी तिसऱ्या क्रमांकासाठी सामना होईल. त्याच दिवशी सायंकाळी अंतिम सामना होईल, अशी माहिती युनायटेड फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष रवींद्र हत्तरकी आणि उपाध्यक्ष सुरेश कोळकी यांनी दिली. भारतीय फुटबॉल क्षेत्राला वयचोरीची कीड लागली आहे. त्याविरुद्ध Reliance, Bengaluru FC, Goa FC या ISL आणि आय लीगचे संघ एकवटले आहेत. लढा वयचोरी विरुद्ध असे या स्पर्धेचं घोषवाक्य आहे.